नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी कझुको फुकुडा, जपानमध्ये राहते. काही महिन्यापूर्वी माझे एक नातेवाईक गुंतवणूक घोटाळ्याचे बळी झाले होते व त्यांचे लाखो येनचे नुकसान झाले होते. मी सारखी सारखी ठीक आहे, ठीक आहे असे म्हणत होते. याचे मला आश्चर्य वाटत होते. मला काय झाले होते ते समजत नव्हते. पैशाचे नुकसान झाले त्यापेक्षा माझ्या नातेवाईकाच्या मानसिक स्थितीची मला काळजी होती. मला पैशाचा ध्यास लागलेला असायचा, पण तो ध्यास पूर्णपणे गेला होता. या प्रसंगामुळे माझ्या आयुष्यात काय महत्त्वाचे आहे हे मला कळाले. त्याचवेळेस माझ्यात होत असलेला महान बदल मला दिसला. मला तीच चिंता आहे, पण पूर्वीपेक्षा वेगळे म्हणजे मी आता तिच्याकडे फक्त बघत आहे. हा बदल घडून आला आणि मी आतून शांत झाले. चिंता नाही, पुढे वाहून नेणे नाही. मन शांत आहे व शांती व आनंदाने भरले आहे. रोज मी जे दृश्य बघते ते माझ्या हृदयाला स्पर्श करून जाते व त्या दृश्याचे मी आभार मानते. लोकांशी संबंधित होणेही माझ्या हृदयाला स्पर्श करून जाते. मला हे आयुष्य दिल्याबद्दल माझा आनंद भरभरून वाहत आहे. ही एवढी मोठी जाणीव करून दिल्याबद्दल श्री परमज्योतींना माझी अपार कृतज्ञता. खूप धन्यवाद.